नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका नवरी मिळे हिटलरला लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. झी मराठीवरील सर्वाधिक लोकप्रिय ठरलेल्या मालिकांपैकी एक म्हणजे नवरी मिळे हिटलरला. मालिकेची वेळ बदलली आणि त्याचा थेट परिणाम मालिकेच्या टी आर पीवर झाला. टी आर पी कमी झाल्याने वाहिनीने ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतलाय. काही दिवसातच ही मालिका बंद होणार आहे आणि सध्या या मालिकेच्या शेवटच्या श- भागाचं शूटिंग सुरू देखील आहे. आता मालिकेचा शेवट नक्की कसा होणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. त्याबद्दल अंतराने एक हिंट दिली आहे. मालिकेतील एजे हा अंतराच्या आठवणीत जीवन व्यतीत करत असताना सगळ्यांनी त्याच्या लग्नाचा घाट घातलेला असतो. लीलासोबत लग्न केल्यानंतर एजे देखील तिच्या प्रेमात पडतो. मात्र आता जेव्हा त्याचं नातं बहरतंय तेव्हाच मालिकेत एजेच्या पहिल्या पत्नीची म्हणजेच अंतराची एंट्री दाखवण्यात आली आहे. त्यामुळे नेमका मालिकेचा शेवट कसा होणार असा प्रश्न प्रेक्षकांना देखील पडला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? मालिकेचा शेवट नेमकं कसा होईल नक्कीच कमेंट करा आणि मालिका विश्वातील अशाच रंजकदार माहितींसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.